नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर महादेव जगताप SET NET Marathi या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नेट दोन हजार पंचवीस विशेषतः डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये होणारी जी काही परीक्षा आहे, नेट एक्झाम दोन हजार चोवीस डिसेंबरमध्ये होत असते, परंतु निवडणुकीच्या कारणास्तव ही परीक्षा पुढं ढकललेली आपल्याला पाहायला मिळते आणि ती जानेवारीमध्ये होत आहे. आणि त्यामुळे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या नेट परीक्षेसाठी सेटनेट या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून दिनांक एक डिसेंबर ते दहा जानेवारी या कालावधीमध्ये चाळीस दिवसाची ही बॅच आपण या ठिकाणी घेत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना SET NET Marathi या विषयात पास व्हावायचे आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याचं कारण म्हणजे या कोर्समध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून त्या ठिकाणी शिकवलं जाईल. अगदी त्याच पद्धतीनं तुम्हाला पी डी एफ स्वरूपातील ज्या काही नोट्स आहेत त्याही पुरवल्या जातील. दुसरीकडे वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत, जवळपास पाचशे प्रश्न परीक्षेच्या अनुषंगाने आपणापर्यंत पोहोचवले जातील, तेही पी डी एफच्या माध्यमातून. अशा पद्धतीचा हा कोर्सवर्क चाळीस दिवसामध्ये आणि म्हणून या ठिकाणी रोज एक तास सेट नेट पास, एक तास दिल्याच्या नंतर तुम्ही निश्चितच सेट नेट सारखी परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण होऊ शकता. त्याचं कारण याच्या अगोदरचे जे काही विद्यार्थी आहेत, विशेषतः सेटनेट या ऑनलाईन मराठी क्लासेसच्या माध्यमातून सेट असेल, नेट असेल किंवा पेट परीक्षा असतील, हे पास झालेले आहेत. विशेषतः याच्या पाठीमागची जी काही परीक्षा होती त्या परीक्षेतही नेट परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि ते पी एच डीसाठी प्राप्त झालेले आहेत, हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये पेट परीक्षा होणार नाही, परंतु नेट परीक्षा ही तुम्हाला पी एच डी करण्यासाठी पात्र असणार आहे. आणि म्हणून जास्तीचा वेळ न घालवता आपण हा क्लास ऑनलाईनच्या माध्यमातून करून रोज एक तास देऊन आपला सेट आणि नेट पास व्हावं. या ठिकाणी जास्तीचा वेळ न घेता आपल्याला काही अडचणी आल्यास पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस एकोणीस अठ्ठावीस या नंबरवर कॉल करावा किंवा शहाऐंशी अडुसष्ट अडतीस दहा बावीस या नंबरवरही कॉल केला तरी चालेल. काही गोष्टीच्या माध्यमातून विशेषतः आपला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून SET NET MARATHI याच्यावरही तुम्ही अधिकची माहिती पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांना अडचणी येत असतील काही महत्त्वाच्या भागाविषयी तर तो भागही मी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून चॅनलवर टाकलेला आहे, तोही पाहू शकता. मी जास्तीचा वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.